बच्चन विद्यालय अहमदपूर, जिल्हा लातूर मी आता हा चित्र प्रदर्शनचा कार्यक्रम आयोजित केला. अतिशय कार्यक्रम हा सुंदर आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित आहात, विद्यार्थी तर आहेतच, पण संस्थेचे मुख्याध्यापक व्यंकटेश बदाने सर, त्याचबरोबर संस्थेच्या सचिव प्रभाताई यादव यादव मॅडमने आता अतिशय खूप चांगल्या पद्धतीने संस्था नेमकं कशी काम करते, संस्थेतले विद्यार्थी कशा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये भाग घेतात त्याबद्दल पाच मिनिटात थोडक्यात अतिशय खूप चांगली माहिती सांगितली. माहिती ऐकून मी खरंच प्रभावित झालो, कारण जगामध्ये असे खूप उदाहरणं आहेत, प्रचंड लाखो उदाहरणं आहेत की त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत, सर्व गोष्टी भरपूर आहेत, पण माणसाच्या हातून पैसे सुटत नाहीत असं म्हणतात. तरीही पैसे सुटण्याचा जो आपण ठरवलेला आहे, लहान मुलांमध्ये जो गुण द्यायचा ठरवलेला आहे तो खूप जास्त महत्त्वाचा आहे. एका खूप मोठ्या ग्रीक फिलॉसॉफरने सांगितलेलं आहे की मला एक मुलगा द्या सात वर्षासाठी आणि मी त्याला माणूस घडून दाखवतो. Give me a boy for seven year and I will make a man. तर सुरुवातीचे सात वर्ष किंवा सुरुवातीचे दहा पंधरा वर्षामध्येच आपण पुढचं पूर्ण आयुष्य कसं जगू हे ठरतं. अशा वेळी जर आपल्याला दातृत्वाचे जर चांगले गुण मिळाले तर ते खूप जास्त महत्त्वाचं ठरतं पुढील आयुष्यासाठी. कारण आपल्याकडे जे काही आहे ते आपण इतरांशी शेअरिंग करायला पाहिजे. शेअरिंग केलंच तर आपल्याला स्वतःलाही आनंद वाटतो, पुढच्यालाही आनंद वाटतो. आणि शेवटी आयुष्य म्हणजे संपत्ती जमा करून सगळे सगळ्या शेवटी प्रत्येकाला मृत्यू आहे, पण संपत्तीचं वाटपही व्यवस्थित व्हायला पाहिजे, इतरांना व्यवस्थित मदतही व्हायला पाहिजे. हा जो लहान मुलांमध्ये आपली शाळा हरवंश बच्चनची शाळा वाटप करण्यासाठी प्रयत्न करते, दान धर्मासाठी जे प्रयत्न करते, देणगी देते, ते अतिशय खूप चांगली गोष्ट आहे. शाळेची विद्यार्थिनी नवेली यादव, आत्ता मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे माननीय प्रधानमंत्री कार्यालयाने सुद्धा त्याचं कौतुक केलं. खूप मोठी गोष्ट आहे. मला आठवतं की मी शाळेत असताना सर्वसामान्यच मुलगा होतो, पण अशीच एक परभणीची एक संस्था होती. संस्थेने एक छोटासा एक सामान्य ज्ञानाची एक स्पर्धा घेतली होती. त्या स्पर्धेमध्ये मी सहज फॉर्म भरला आणि माझी निवड झाली. ही जवळपास दोन हजार तीनची गोष्ट आहे, पंचवीस वर्ष झाली, बावीस तेवीस वर्ष झाली. पण त्या स्पर्धेच्या निवडीमुळे माझा कॉन्फिडन्स खूप मोठ्या प्रमाणात वाढला आणि मी पुढे अधिकारी होण्यासाठी प्रयत्न केले. तसं लहान मुलांना कुठे ना कुठे त्यांचं ॲप्रिसिएशन व्हायला लागलं, प्रशंसा व्हायला लागली तर मुलांना आनंद मिळतो आणि मुलं खूप चांगल्या पद्धतीने आयुष्याकडे वाटचाल करायला प्रयत्न करतात. आम्ही लहान असताना एक कविता वाचली होती, आत्ता ती नेमकी कुणाचे लक्षात नाही मला, पण देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे, देता देता घेणाराचा एक दिवस हातच घ्यावा. तर आमच्या सरांनी आम्हाला खूप चांगलं याचं एक्सप्लेनेशन देऊन सांगितलं होतं की तुम्ही देणाऱ्याच्या भावना तुम्ही घ्या, देणाऱ्यांकडून तो देणे द्यायचा गुण घ्या, त्याचा हात घेणं तिथे अपेक्षित नाही आहे. तुमचे जे I think सध्या मराठीला ही शाळा कविता आहे का नाही मला माहिती नाही, पण खूप सुंदर कविता होती. आणि तुमचे मराठीचे जे शिक्षक आहेत, बालकवीची एक कविता, ओके. तर खूप सुंदर कविता आमच्या सरांनी सांगितली होती. तुमच्या कला शिक्षक अंजली पांचाळ मॅडमनी याबाबत भरपूर मेहनत घेतलेली दिसते. यावर्षी न भूतो न भवितव्य असा पाऊस पडलेला आहे. मला आठवतं की एकोणीसशे ब्याऐंशीला एकोणीसशे बहात्तरला खूप मोठा दुष्काळ पडला, ब्याऐंशीला खूप मोठा पूर आला होता असं माझ्या आजी आजोबा सांगायचे. पण ह्यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त खूप मोठा पाऊस पडलेला दिसतोय. त्यामुळे शेतीचं, जनावरांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आपली जी छोटीशी मदत आहे ती ज्यांना जिथे पोहोचेल तिथे नक्कीच परिणाम साधेल. आणि या मदतीबरोबरच मला माझ्यासमोर अतिशय खूप छोटे छोटे मुलं आहेत, पण इथे शिक्षक सुद्धा आहेत, त्यांना दोन गोष्टी तरी मला चर्चा करावीशी अशी वाटते की हवामान बदलामुळे जागतिक अर्थव्यवस्था पूर्ण बदलून जाईल. त्याचवेळी आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे सुद्धा, कृत्रिम बुद्धी बुद्धिमत्तेमुळे सुद्धा ही व्यवस्था पूर्ण बदलत आहे. आपण शाळेतल्या मुलांना त्यासाठी कसे तयार करू, हा एक खूप मोठा आपल्यासमोर प्रश्न आहे. दोन हजार अठरा एकोणीस वीसच्या पूर्वी, कोरोनाच्या पूर्वी सर्व गोष्टी ऑफलाईन व्हायच्या. म्हणजे एखाद्या तुम्हाला चांगल्या ठिकाणी क्लासेस घ्यायचे किंवा एखाद्या मुलीला सध्या चित्रकलेमध्ये आवड आहे, संगीतात आवड आहे, तर तिला क्लासेससाठी नांदेडला यावं लागायचं, लातूरला जवळच्या ठिकाणी जावं लागायचं. पण सध्याच्या काळात तसं नाही आहे. तुमच्या आईवडिलांच्या मदतीने तुम्ही यूट्यूबवर अतिशय स्वस्तामध्ये एखादा क्लास लावून सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्ही चित्रकला शिकू शकता, म्युझिक शिकू शकता. ते एकूण दोन हजार वीस आफ्टर कोरोना एकोणीस नंतर खूप मोठ्या पद्धतीने डिव्हाइड लोकांमधला कमी झालेला आहे. मला आठ मला आठवतं की पूर्वी I S होण्यासाठी किंवा एम पी एस सीचे फॉर्म्स खूप कमी लोकांना माहिती असायचं. दोन हजार सहा आठच्या आसपास की त्यावेळी खेडेगावापर्यंत न्यूजपेपर नव्हते पोहोचत. ज्या लोकांना माहिती आहे तेच लोक एक्झामचा फॉर्म भरायचे. उदाहरणार्थ मी आज अधिकारी आहे तर मी माझ्या भावाला सांगून ठेवणार की बाबा वीस सप्टेंबरला एक्झामचे फॉर्म यायला लागले, तू भरून ठेव. आता तसं नाही, आता इन्फॉर्मेशन सगळ्यांपर्यंत पोहोचते. इथे जर काय आता जो कार्यक्रम व्हायला लागला, आता सर सांगत होते की सीएम ऑफिसला तुमचा असाच प्रोग्राम चालू आहे, तर इथे बसल्या बसल्या आपण पाहू शकतो. हे जे माहितीचं डिसेमिनेशन झालेलं आहे, माहिती सगळ्यांपर्यंत एका वेगात फास्ट पसरायला लागली, त्याचा फायदा आपल्याला कसा करून घेता येईल ते पाहायला हवं. उदाहरणार्थ सांगायचं ठरवलं तर आता तुम्हाला एम पी एस सी U P S सीचे क्लासेस तुम्ही खूप पुढची गोष्ट आहे, तुम्ही मोठे झाल्यानंतर तुम्हाला घरी बसल्या ते क्लासेस करता येतील. तुम्हाला पत्रकारितेमध्ये एखादा कोर्स करायचा असेल तर ते तुम्हाला घरी बसल्या करता येईल. तसं तुम्हाला छोटे मोठे कुठले कोर्सेस करायचे असतील तर अतिशय घरी बसल्या बसल्या करता येईल. मला आठवतं की आम्ही लहान असताना क्लासेसची फी, नांदेडला इंजिनिअरिंगच्या क्लासेस लावतो त्यावेळी क्लासेसची फी सर्व फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी मिळून जवळपास सत्तर हजार रुपयाची काहीतरी फी होती. सध्या जवळपास दोन लाखाच्या आसपास काहीतरी असेल. पण तेच फिजिक्सवाला नावाचा क्लास सध्या साडेपाच सहा हजारामध्ये तिन्हीच्या तिन्ही विषय घरी बसलेला शिकवतात आपल्याला ऑनलाईन. त्या प्रगतीचा फायदा विद्यार्थ्यांनी घ्यायला पाहिजे आणि विद्यार्थी आता सध्या लहान आहेत, शिक्षकांनी त्या फायदा घ्यायला आपल्याला प्रवृत्त करायला पाहिजे. कारण इथे जे मॅडम तुम्ही बसला तिथे मुख्याध्यापक सर बसले, तुमच्या मुलांची स्पर्धा आपल्या जे माझ्यासमोर विद्यार्थी बसले त्यांची स्पर्धा ही याच्यानंतर अहमदपूरच्या इतर विद्यालयाशी नसणार आहे किंवा लातूरच्या इतर पोद्दार शाळेसोबत नसणार आहे, कुठल्याही शाळेसोबत नसणार आहे. त्यांची स्पर्धा असणार आहे दिल्लीमधल्या डून स्कूलसोबत स्पर्धा असणार आहे, दिल्ली पब्लिक स्कूलसोबत स्पर्धा असणार आहे.
जग जगामध्ये माहिती ज्या वेगात पसरायला लागली त्या प्रमाणात स्पर्धा सुद्धा खूप वाढलेली आहे. जागतिक अर्थव्यवस्था बदलायला लागली तर शिक्षकांवर आता खूप मोठी जबाबदारी की आपल्या विद्यार्थ्यांना त्या अर्थव्यवस्थेकडे अर्थव्यवस्थेत जाण्यासाठी कशा पद्धतीने तयार करता येईल ते आपल्याला पाहावं लागेल. मला दुसरं एक सांगायला आवडेल की उदाहरणार्थ आपल्या विद्यार्थ्यांचा तुमच्या विद्यार्थ्यांचा जर एकोणीसशे सत्तर सोळाशे सत्तरला जन्म झाला असता किंवा अठराशे सत्तरला जन्म झाला असता तर त्यांना वरिष्ठ वर्गात, उदाहरणार्थ ब्राह्मण किंवा त्यांचे वडील ऑलरेडी मोठे वरिष्ठ अधिकारी आहेत, अशा ठिकाणी जन्म झाला असता तरच त्यांना प्रगतीला स्कोप होता. बाकी सामान्य जनतेला प्रगतीला स्कोप नव्हता. पण भारतीय राज्यघटनेने आणि आत्ता ज्या सर्व गोष्टी इन्फॉर्मेशन डिस्प्रेड व्हायला लागली स्प्रेड व्हायला लागली त्यानुसार सर्वांना संधी आहे. उद्या तुमच्यापैकी ठरवून कोणीही I S होऊ शकतं. आता विशिष्ट कोणाची मक्तेदारी नाही आहे. मॅडम, तुम्ही विद्यार्थ्यांना असे उच्च विचार करायला जसं दातृत्वाचा गुण देता तसं बाकीचे विचार करायला प्रवृत्त केलं करतच असाल तुम्ही, करतच असाल, असेच प्रयत्न केले. स्पर्धा परीक्षा एक त्याचा अंग झाला. बाकी अशा भरपूर गोष्टीमध्ये आता तुमची स्पर्धा खूप वाढलेली आहे. स्पर्धा वाढलेली सोबत अपॉर्च्युनिटीज सुद्धा खूप वाढलेली आहेत. आता तुमची मागच्या वर्षी मुलगी नवोदय जवाहर नवोदयसाठी पहिला क्रमांक आला, खूप चांगली गोष्ट चांगली गोष्ट आहे. तिथे गेल्यानंतर तिला खूप चांगलं वातावरण भेटेल, तिचा ग्रुप सर्कल वाढेल, कनेक्शन वाढतील, अभ्यासही वाढेल.
कालच आली सर.
हो का, कालच आली का?
कालच आली.
तर शाळेने अशा वेगवेगळ्या गोष्टी करायला पाहिजेत आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यात ऍक्टिव्ह पार्टिसिपेट केलं पाहिजे. अभ्यास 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 म्हणण्यापेक्षा फिजिकल ऍक्टिव्हिटीजवर सुद्धा विद्यार्थ्यांनी खूप जास्त लक्ष दिलं पाहिजे. कारण याच्यानंतरच्या आयुष्यामध्ये तुम्ही फिजिकली फिट राहिलात आणि तुमच्या समोरची जी डिस्ट्रॅक्शन्स आहेत किंवा तुमच्यासमोर जे तुम्हाला लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टी जरी आपण बाजूला केल्या तरी सुद्धा यश मिळवण्याचं प्रमाण तुमचं निश्चितच वाढेल. त्यामुळे माझ्या तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप भरभरून शुभेच्छा आहेत. तुमच्या शाळेचे मुख्याध्यापक, संस्थाचालक मॅडम दोघांनाही भरभरून शुभेच्छा आहेत. तुमचं सर्वांचं भवितव्य उज्ज्वल आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.